दारव्हा-नेर मार्गालगत सुरू असलेल्या रेल्वे पुलाच्या बांधकामाच्या खड्ड्यात बुडून चार निष्पाप बालकांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना बुधवारी सायंकाळी घडली. या घटनेने संपूर्ण दारव्हा शहर शोकमग्न झाले आहे. मृत बालकांमध्ये रिहान असलम खान वय 13, गोलू पांडुरंग नारनवरे वय 10, सौम्या सतीश खडसन वय 10, वैभव आशिष बोधले वय 14 यांचा समावेश आहे. हे सर्व दारव्हा येथील रहिवासी होते. दुपारी ही मुले पोहण्यासाठी या खड्ड्यात उतरली, मात्र पाण्याची खोली जास्त असल्याने ते बुडाले. नागरिकांनी तातडीने मदत करून त्यांना बाहेर काढून दारव्हा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. पुढे त्यांना यवतमाळच्या संजीवनी रुग्णालयात हलवण्यात आले, पण डॉक्टरांनी चौघांनाही मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक रुग्णालयात दाखल झाले, परंतु स्थानिक नागरिकांनी रेल्वे प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. बांधकाम सुरू असतानाही सुरक्षा उपाययोजना न केल्यानेच हा अपघात घडल्याचा आरोप होत असून जबाबदारांवर कारवाईची मागणी सुरू झाली आहे.